नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. EPFOने सबस्क्रायबर्ससाठी सुरू केली खास सुविधा, तुम्हाला हे जाणून होईल आनंद. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर EPFOचे सदस्य असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खास बातमी असू शकते. EPFOने ग्राहकांसाठी एक विशेष सुविधा सुरू केली आहे. या सुविधेबद्दल जाणून घेतल्यास नक्कीच आनंद होणार आहे. EPFO वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या खात्यातून आता ऑनलाईन पैसे सहज काढू शकता आणि यासाठी तुम्हाला EPFO पोर्टलवर काही सोप्या स्टेप्स फॉलो कराव्या लागणार आहेत. सर्वप्रथम खातेधारकाला EPFOच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल आणि त्यानंतर लॉग इन करून नाव आणि पासवर्ड टाकावं लागेल. लॉग इन केल्यानंतर खात्यावर जाण्याचा पर्याय मिळेल. त्यानंतर डॅशबोर्डवर क्लिक करून ऑनलाईन पर्याय निवडावा लागेल. तुम्हाला खात्यातून पैसे काढण्याचा पर्यायही निवडावा लागेल. यानंतर आवश्यक माहिती भरावी लागेल, ज्यामध्ये तुमचे बँक खाते तपशील, आधार तपशील आणि पैसे काढण्याची योजना इत्यादी माहिती भरावी लागेल. आवश्यक माहिती भरल्यानंतर तुमची विनंती ही सबमिट केली जाईल आणि ही विनंती नंबरिंगसाठी संस्थेमार्फत पाठवली जाईल आणि ती मंजूर झाल्यानंतर पैसे खातेधारकाच्या बँक खात्यात जमा केले जातील. अशा प्रकारे खातेधारक EPFO वेबसाईटवरून सहज पैसे काढू शकतो. तुमच्या खात्यातून पैसे काढण्यासाठी मात्र तुम्हाला अटी आणि शर्तींचे पालन आवश्यक करावे लागेल. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत नमस्कार.